आज या बोपोडी भागामध्ये लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव 2024 अखिल बोपोडी मातंग युवक संघटनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष मान्य अंकुशराव साठे यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी एक भव्य दिव्य सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे.
आज 1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठे जयंती, यानिमित्त जयंतीचे कार्यक्रम हे सर्व भारतभर, महाराष्ट्रभर प्रत्येक गावाखेड्यामध्ये होतच असतात. परंतु आम्ही जे जयंती करतो त्यामागची भूमिका आमची अशी आहे की अण्णाभाऊ साठेचं जे कार्य आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण की लोकांमध्ये आज म्हणजे काय एक वेगळी एक हे चालू आहे, क्रेज चालू आहे. कुठेतरी स्पीकरचा DJ लावून नाचणं, कुठेतरी मिरवणुका काढून नाही का त्यामध्ये मोठं हे करणं, परंतु जे महापुरुषांचं कार्य आहे तो आपल्या समाजाव्यतिरिक्त इतर समाजामध्ये ते पोचलं पाहिजे, ते पोचत नाही. खरा आपला तो प्रयत्न आहे की आपण समाजातल्या वेगळ्या जाती धर्माच्या लोकांना बोलावून अण्णाभाऊ साठे नावाने पुरस्कार देतो. तो पुरस्काराच्या मार्फत ते अण्णाभाऊ साठे कार्य त्या घरामध्ये पोचतं. चर्चा होते, अरे बाबा तुला कोणी पुरस्कार दिला, कशासाठी दिला, अण्णाभाऊ साठेची माहिती त्यांना कळते त्या निमित्ताने. ह्या उद्देशाने आम्ही प्रत्येक वर्षी अण्णाभाऊ साठेच्या नावाने कुठला पुरस्कार जाहीर करतो. मागच्या वर्षी आम्ही गुणगौरव, यावर्षी गुणगौरव पुरस्कार जाहीर केला. मागच्या वर्षी आम्ही विशेष टॅलेंट असा पुरस्कार जाहीर केला होता. तर त्यामागची अशीच भूमिका आहे, जास्तीत जास्त लोक एकत्र आले पाहिजे, महत्त्वाचा उद्देश तो आहे.
यावर्षी जो आपण पुरस्कार दिला, काय त्याचं स्वरूप काय आणि कशा पद्धतीने तुम्ही तो पुरस्कार देताय?
यावर्षीचा बी आमचा उद्देश हाच आहे की समाजामध्ये आपल्या आणि इतर समाजामध्ये जे चांगले लोक काम करतायत, जे शून्यातून क्षितिजाकडे आपली वाटचाल करतायत आणि ते करीत असताना खालच्या लोकांना विसरत नाही, जमिनीवरचे पाय त्यांचे वर जात नाही, ते जमिनीला टेकून राहतात, अशा लोकांना आम्ही हेरून त्या लोकांना पुरस्कार देण्याचा करतो. यावर्षीचा पुरस्कार आम्ही रुग्ण हक्क सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष उमेश चव्हाण यांना दिलेला आहे. आणि द्वितीय पुरस्कार हे जनहित नागरी सहकारी पतसंस्था या संस्थेचे संचालक आणि या बोपोडीमध्ये शिकलेले एक तरुण कार्यकर्ता सुनील साळुंके या दोन जणांना आम्ही अण्णाभाऊ साठे पुरस्कार दिलेला आहे. तसंच मातंग समाजातील चंद्रकांत साठे आणि मोहनराव लोखंडे या दोन लोकांना आम्ही यासाठी पुरस्कृत केले या पुरस्कारासाठी.
युवा पिढीला आपण काय सांगाल? आपण आपल्या संघटनेच्या मार्फत आपण या ठिकाणी हे सामाजिक अतिशय चांगलं काम करत आहे, तर येणाऱ्या युवा पिढीला आपण काय सांगाल?
युवा पिढीला मी हेच म्हणेल की कुठलेही महापुरुष असो, ते अण्णाभाऊ साठे असतो, शिवाजी महाराज असतो, डॉक्टर बाबासाहेब असोत, या सर्वांना तुम्ही डोक्यावर घेण्याऐवजी डोक्यामध्ये घ्या. त्यांनी जे कष्ट केले, त्यांनी जी तुम्हाला दिशा दिली, जी दिशा दाखवली त्याप्रमाणे तुम्ही मार्गक्रमण केलं पाहिजे, तरच आयुष्यामध्ये तुमची पुढे उन्नती आहे.
सर्वप्रथम मी आपल्या सर्व जे सगळ्यांनी मिळून जे आयोजन केलं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की इतका आत्मीयतेने अंकुशजी हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. आमचे अकबर शेख पण आहेत, इतक्या आत्मीयतेने केला आहे की माझं मन एकदम भरून गेलं. कारण ह्या जो प्रत्येकाचा सन्मान आलेल्या प्रत्येकाला आपण जो आदरात्य जे आपण दिलंय हेच खरं अण्णाभाऊ साठेंचे जे विचार आहेत, म्हणजे ते वैचारिक होते, त्यांची वैचारिक बैठक होती, ते लेखक होते, ते कवी होते. म्हणजे त्या विचारांचं अनुकरण आपण कसं करतो आणि ते विचार घेऊन त्यांनी सर्वसामान्य समाजासाठी काम करायचा जो त्यांचा पूर्ण इतिहास आहे त्याच्यातनं प्रेरणा घेऊन आपण सगळेजण काम करताय, त्यामुळं खरंच आपलं मनापासून मी अभिनंदन करतो.
सर, आजच्या या कार्यक्रमात आज आपण अध्यक्षस्थान भूषवत आहे, काय वाटतं आपल्याला आणि अण्णाभाऊ साठेंचं राहिलेले साहित्य कुठपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपण करणार आहात?
अण्णाभाऊंचं जे साहित्य आहे, हे पोचलं, हे सगळ्यांनाच पोचलेलं आहे आणि अजून ते पोचतं आहे बी आणि पोचणं गरजेचं आहे. आणि समाजाने एक येऊन ते साहित्य वाचावं आणि अण्णाभाऊची जयंती करणं हे खूप मोठं उद्देश आहे. समाजाने एकत्र आलं तरच आपलं हे काम होईल. आता मला जे आज अध्यक्षपद दिलं आहे हे की मनापासून असं वाटतं आहे की समाजाने एकच व्हावं. एक जी वेळ दिली त्यासाठी की आपली वेळातला वेळ काढून अण्णाभाऊ काय आहेत हे आपल्याला कळतील आणि अण्णाभाऊबद्दल आदर्श हा मनात नेहमीच असावा, कारण का आपण त्या समाजाचे आहोत. समाजातील असून बाकीचे समाज बी आपलाच आहे हे बी धरून चाला ना, असं समजायचं का आपला समाज वेगळा आणि ते समाज धरू नका. पण अण्णाभाऊचं साहित्य वाचावं, त्या वाचण्यामधून आपल्याला काहीतरी समजेल की अण्णाभाऊ काय होते. 1.5 दिवसाची शाळा अवघी केलेल्या व्यक्तीने साहित्य लिहिले. तसेच शाळा ही महत्त्वाची नसून त्याचे संस्कार हे महत्त्वाचे आहेत.
आपल्याला असं वाटतं का हे बहुजनांचे नेते आहेत, बहुजनांचं मार्गदर्शक आहे, तर बहुजनांनी या ठिकाणी सर्वांनी खऱ्या तन मन धनाने या ठिकाणी जयंती साजरी केली पाहिजे, त्याबद्दल आपण काय सांगाल त्यांना?
हे बहुजन विचाराचे महापुरुष आहेत आणि कुठलाही महापुरुष असं जातीवर आधारित नसतोच. महापुरुष होण्यासाठी त्याला खरं तर वैचारिक पातळी लागते आणि ती वैचारिक पातळी अण्णाभाऊ साठे यांच्यामध्ये भरपूर प्रमाणात आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेऊन इथंपर्यंत त्यांनी मजल गाठलेली आहे, म्हणजे ते महापुरुष आहेत आणि बहुजन विचाराचे महापुरुष आहेत. त्यांचं जे साहित्य आपण वाचल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल की ते बहुजन विचाराचे महापुरुष आहेत आणि संपूर्ण बहुजन समाजाने ही जयंती साजरी केली पाहिजे. फक्त परंतु त्यातल्या त्यात ज्या समाजात तो महापुरुष जन्माला येतो तो समाज पहिला जागृत झाला पाहिजे. पहिला आपल्या महापुरुषाचा इतिहास आपण जाणून घेतला पाहिजे आणि ते काम आपण सर्वांनी केलं पाहिजे आणि आपण सर्वांनी हातभार लावला पाहिजे याच्यासाठी.
या ठिकाणी या बोपोडी भागातील मातंग समाजाला उंचीत म्हणजे वर आणण्याचं काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी या ठिकाणी आहेत. जिजाऊ महिला मंडळाच्या त्या अध्यक्ष आहेत, अशा संजीवनीताई देवकुळे आपल्यासमोर आहेत. ताई, या ठिकाणी महिला वर्गाला आपण काय सांगाल, कारण अण्णाभाऊ साठे हे बहुजनांचे जनक आहेत, हे बहुजनांचे मार्गदाते आहेत, तर आपण त्यांच्यासाठी येणाऱ्या महिला पिढीला वर्गाला आपण काय सांगाल?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीना मला काय म्हणायचं आहे, एकत्र करा. आपलं असं फाटायला लागलं तर मी काय म्हणते की मातंग समाजानं पूर्ण एकत्र व्हायला पाहिजे आणि पूर्ण एकत्र होऊन मातंग ह्या अण्णाभाऊ साठेची जयंती जोमात केली पाहिजे असं मला म्हणायचं आहे.
नाही, त्याच्यासाठी महिला वर्गाने काय करायला पाहिजे?
महिलांनी समध्यानी प्रत्येकाने महिलांनी बाहेर पडायला पाहिजे आणि मुलांनी पण ना आपलं आपलं समाज आहे ना ते पुढं आणलं पाहिजे, हेच माझी विनंती आहे.